या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
शहरातील मोबाईल चोरणारा जेरबंद, तेवीस मोबाईलसह रिक्षा व दुचाकी हस्तगत. शहर गुन्हे शाखेच्या पथकानं बाजारपेठांमधील लोकांचे मोबाईल चोरणाऱ्या संशयिताला जेरबंद केलं. त्याच्याकडून तेवीस मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. या कारवाईत चोरीच्या गुन्ह्यातील एक ऑटो रिक्षा, एक मोटरसायकल असा एकूण तीन लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईत तीन गुन्हे उघडकीस आणून दोघांना अटक करण्यात आली. शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी गुन्हे शाखेकडील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र कारवाई करण्यात आल्या. पथकाला मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सैफन नुरुद्दीन बागवान वय तीस, राहणार किसान नगर यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून काळ्या रंगाची रिक्षा एम एच तेरा सी टी सत्तावन्न छत्तीस व काळ्या रंगाची नंबर प्लेट नसलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. या कारवाईत जेल रोड पोलीस ठाणे व वळसंग पोलीस ठाण्यातील येथील दोन गुन्हे उघडकीस आले. तसेच गस्तीच्या वेळी आरोपी लखन तुकाराम नेरुंगी यास ताब्यात घेतला. त्याच्याकडून पांढऱ्या पिशवीत लपवलेले तेवीस स्मार्ट मोबाईल हँडसेट मिळाले. त्यापैकी एक मोबाईल जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात नोंदलेल्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचं निष्पन्न झालं. उर्वरित मोबाईल धारकांचा शोध सुरू आहे असं सांगण्यात आलं. पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार मुकेश गायकवाड, नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, अजय माने, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, बाळू काळे, सतीश काटे आदींनी कारवाई केली.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.